उज्ज्वला नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी ना दोडक्याची भाजी बनवते. हे बघा दोडके असे, हे बघा असे 4 दोडके मस्त, हे याची मी भाजी बनवते आता. हां, आता त्याला लागणारं साहित्य मी हे खोबरं, अद्रक, लसूण, हे जिरे आणि कोथिंबीर, कोथिंबीरच्या काड्या. हां, ह्या काड्या पण बरोबर घालते आधी. जिरे, लसूण, ही कोथिंबीर, ह्याच्या काड्या. आता हे मी दोडके कापून ह्याला थोडंसं लावते, मसाला टाकते. हे असं मी मिक्स करून घेते याला. हे बघ, थोडा मसाला लावला याला. आता थोडा मसाला नंतर फोडणीला घालणार. याच्यात 1.5 पळी तेल घातलं. हं, आता मी मोहरी घालते. मोहरी घातली आता थोडीशी जिरे घालते. हिंग घालते. शिशी हळद घातली. आता मिरची पावडर घालते, 1 चमचा भरून मिरची, ही धण्याची पावडर. आता मी टमाटे घालते. आता हे दोडके ना मसाला आता हे मीठ घालते मी, पाव चमचा मीठ घालते. आता हे भाजीमध्ये मी ना थोडी कोथिंबीर घातली. आता अशी वरतून थोडीशी. आणि भाजी आता झाली, पूर्ण झाली माझी. मी आता काढून घेते. बघा किती छान दिसते. माझी झाली दोडक्याची भाजी करून. हे बघा रसरशीत मस्त एकदम छान चटकदार तोंडाला चव येईल अशी भाजी केली मी. दोडक्याची भाजी तर पोळीसोबत खाणार आहे. हे दही आहे, दही पोळी आणि दोडक्याची भाजी, रसरशीत भाजी बनवलेली आहे. आणि ही भाजी खाऊन बघा. अशी माझी लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये मला सांगा. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.